लिपिकांच्या वेतन तुटीवर शासनाचं मौन, मुंबईत एक दिवसीय धरणे आंदोलन, आता संघर्ष तीव्र होणार. महाराष्ट्र राज्यातील शासकीय आणि निमशासकीय लिपिकांच्या वेतन तुटीचा प्रश्न गेल्या अनेक दशकांपासून प्रलंबित आहे. या गंभीर विषयावर शासनाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, मुख्य सचिव यांना वारंवार निवेदनं देऊनही लिपिकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. लिपिकांनी यापूर्वी भावनिक पद्धतीने लाडकी लिपिक बहीण म्हणून मुख्यमंत्री यांना राखी पाठवून वेतन तुटी दूर करण्याची विनंती केली होती. तसेच तेवीस ते सप्टेंबर सव्वीस दरम्यान काळी फीत लावून शांततेत निदर्शनेही करण्यात आली. तरीही शासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य शासकीय निवाशासकीय लिपिक संघ संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वतीने सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाने यावर सकारात्मक निर्णय न घेतल्यास संघटना बेमुदत कामबंद आंदोलनासह तीव्र संघर्षाचा मार्ग स्वीकारण्याच्या तयारीत आहे. लिपिक संघटनेचे म्हणणे आहे की इतर संवर्गांचे प्रश्न शासनाने पदनाम बदल, वेतन तूट दुरुस्ती आणि विविध मार्गांनी सोडवले, मात्र लिपिक वर्गाकडे गेल्या चाळीस वर्षांपासून दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे हे आंदोलन शासनाला जाग आणण्यासाठीचा इशारा असल्याचे संघटनेने स्पष्ट केले आहे. Thokhashahinews चोवीस साठी शेख शफीक मणियार.